गणेश विसर्जन अनंत चतुर्दशीलाच का करतात? जाणून घ्या पौराणिक कथा. गणेश चतुर्थीला उत्साहात आगमन झालेल्या गणरायाला दहा दिवसांनी अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या च्या जयघोषात निरोप दिला जातो. पण गणपतीचे विसर्जन अनंत चतुर्दशीलाच का केले जाते? यामागे एक रंजक पौराणिक कथा आहे, जिचा थेट संबंध महाभारत ग्रंथाच्या लेखनाशी आहे. महाभारताच्या लेखनाची कथा. पौराणिक मान्यतेनुसार महर्षी वेदव्यास यांना महाभारत या महाकाव्याची रचना करायची होती. यासाठी त्यांना एका अशा लेखकाची आवश्यकता होती जो न थांबता आणि न थकता हे महाकाव्य लिहू शकेल. या कार्यासाठी त्यांनी बुद्धीची देवता असलेल्या श्री गणेशाची निवड केली. गणपतीने हे कार्य करण्यास होकार दिला, पण त्यांची एक अट होती. लिखाण सुरू झाल्यावर ते मध्ये थांबणार नाहीत. जर वेदव्यास कथा सांगताना थांबले तर गणेशही लिखाण थांबवतील. वेदव्यासांनी ही अट मान्य केली आणि आपलीही एक अट ठेवली. ते म्हणाले की गणपतीने प्रत्येक श्लोक समजून घेतल्याशिवाय लिहू नये. गणपतीने हे मान्य केले आणि अशा प्रकारे भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला महाभारत लेखनाचे महान कार्य सुरू झाले. वेदव्यास कथा सांगत राहिले आणि गणपती अथकपणे लिहित राहिले. हे कार्य सलग दहा दिवस चालले. दहा दिवसांनी जेव्हा महाभारताचे लेखन पूर्ण झाले, तेव्हा सततच्या लेखनामुळे गणेशाच्या शरीराचे तापमान खूप वाढले होते. या उष्णतेमुळे गणेशाला होणारा त्रास कमी करण्यासाठी महर्षी वेदव्यास यांनी त्यांच्या शरीराला मातीचा लेप लावला आणि त्यानंतर जवळच असलेल्या नदीच्या थंड पाण्यात त्यांना स्नान घातले. ज्या दिवशी गणेशाच्या शरीराला थंडावा देण्यासाठी त्यांना पाण्यात विसर्जित करण्यात आले, तो दिवस भाद्रपद शुक्ल चतुर्दशी म्हणजेच अनंत चतुर्दशीचा होता. तेव्हापासूनच गणेश चतुर्थीला गणेशाची स्थापना करून दहा दिवसांनी अनंत चतुर्दशीला त्यांचे विसर्जन करण्याची परंपरा सुरू झाली असे मानले जाते. अनंत चतुर्दशीचे महत्त्व. हा दिवस भगवान विष्णूच्या पूजेसाठीही महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी भगवान विष्णूच्या अनंत म्हणजेच शेषनाग रूपाची पूजा केली जाते. असे मानले जाते की भगवान विष्णूंनी विश्वाची निर्मिती करण्यासाठी चौदा लोकांची म्हणजेच तल, अतल, वितल, सुतल, सलातल, रसातल, पाताळ, पृथ्वी, भुव, स्वह, जन, तप, सत्य, मह यांची रचना केली होती आणि या सर्वांचे रक्षण करण्यासाठी त्यांनी अनंतरूप धारण केले. त्यामुळे या दिवशी विष्णूची पूजा करून हातात अनंत नावाचा धागा बांधण्याची प्रथा आहे. एका अन्य मतानुसार भाद्रपद पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी महालय श्राद्ध म्हणजेच पितृपक्ष सुरू होतो. पितृपक्षाच्या आधीच गणेशोत्सवाची सांगता व्हावी म्हणूनही अनंत चतुर्दशी हा विसर्जनाचा शेवटचा दिवस मानला जातो. अशा प्रकारे महाभारत लेखनाशी जोडलेली पौराणिक कथा हे गणेश विसर्जन अनंत चतुर्दशीला करण्याचे प्रमुख कारण मानले जाते. दहा दिवस मनोभावे सेवा केल्यानंतर बाप्पाला याच दिवशी शांत आणि शीतल करण्यासाठी त्यांचे विधिवत विसर्जन केले जाते.